तर नमस्कार लेकी बाळींनो, आपल्या आईच्या रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान अशी मिरचीची झणझणीत भाजी करून दाखवणार आहे. तरी त्यासाठी आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊ. तर ते तेल गरम झाल्यानंतर आपण या हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि त्या मिरच्या हलक्या हाताने अशा खालीवरी खालीवरी करून भाजून घेऊ. तर आपल्या मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या अशा सोनेरी सोनेरी कलर त्याला आलेला आहे. तर त्यावर आपण ही अद्रक लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ असं टाकून आणि त्यानंतर आपण जिरे मोहऱ्याची, जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर असा मसाला आपण त्याच्यावर टाकून हलक्या हातानं खालीवरी करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता हे खायला खूप खमंग लागते आणि त्याच्यावर शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊ आणि हे दही लास्टला आपण त्याच्यामध्ये दही घालून खालीवरी करून त्याला गॅस बंद करून घेऊ. तर तुम्ही